139 रुपयाला हे 6 ग्लास आहेत. हा किड्ससाठी स्टूल्स, चेअर्स वगैरे अशा अलग कलरमध्ये आहेत आणि फोल्डेबल आहेत सगळे. शार्क केवढा आहे बघा तो. आणि ते 4 स्पून आहेत एका पॅकेटमध्ये 27 रुपयाला. भारी आहे टिफिन बॉक्स. कुत्र्याच्या शेपमध्ये असा टिफिन आहे हा बघा. आणि बंद पण मस्त होतो, कान दाबले की बंद होतो. जे आता बॅचलर वगैरे असतात ना त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर 349ला 6 पीस आहेत. भांडे आहेत ना त्यांची झाकण आहे बघ कशी एकदम मजबूत दिलेली आहेत आणि असं त्यांना स्टीलचं पकड दिलं आहे, एकदम मऊ मऊ उशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत अशा ठिकाणी जेथे दैनंदिन वापराच्या वस्तू आणि घरी आपण ज्या शोपीसच्या वस्तू लावतो ना त्या एकदम कमी दरात उपलब्ध इथे आहेत. ते म्हणजे आपलं IKEA showroom. इथे मुंबईमध्ये असं IKEA बघायला गेलं तर 3 आहेत. एक नवी मुंबईचं तुर्भे, ते सगळ्यात मोठं IKEAचं शोरूम आहे. त्याच्यानंतर आहे अंधेरी, ते आता नवीनच चालू आहे. आणि नंतर इथे IKEA वरळीचं सनमिल मिल कंपाऊंडमध्ये येते. सेंट्रल रेल्वेचं परेल स्टेशन हे जवळ आहे तिकडे आणि वेस्टर्न रेल्वेचं प्रभादेवी स्टेशन आहे. जर तुम्ही दोन्ही ठिकाणं उतरल्यावर तिथे शेअर टॅक्सी आहे, ती तुम्हाला इकडे सोडते 10 रुपयामध्ये. तिकडे बस पण आहेत, बस पण तुम्हाला 5 किंवा 6 रुपये घेईल, किंवा तुम्ही चालत जाण्याचं असाल तर 15 मिनिटाच्या वॉकिंग अंतरावरती आहे. चला आता आपण आत जाऊया. हा बघा इथे समोर आहे IKEAचा शोरूम आणि इथे गेट आहे. आता आपण इथून आत जाऊया. इथून आपण आत एंट्री घेतली ना की ते समोर लॉकरची व्यवस्था आहे, ती एकदम फ्रीमध्ये आहे. आता आपण इथे आत आलो आहे. आतमध्ये इथे एक ग्लास आहेत, 1 2 3 4 5 6, 6 ग्लास आहेत मल्टी कलरचे. 139 रुपयाला हे 6 ग्लास आहेत. इथे 6 डिशेस आहेत 173 रुपीजला. मल्टी कलरचे आपण डिशेस आहेत. आता ते आपण डिश बघितले आणि इथे आता हँगर आहेत. हँगर हे 10 हँगर आहेत आणि 10 हँगरची अमाऊंट आहे 209 रुपयाला. इथे कप आहेत. कपची साईज तर मोठी आहे. कपची प्राईज आहे 199 रुपीज. जसं हे पॉट टाईप ग्लास आहे, ग्लासचा रेट आहे. इथे असे छोटे रोपटे आहेत, कुंडे आणि रोपटे, 449 रुपीज, 450 रुपयाला येते. इथे हे छोटे आहेत, क्रासुल्ला 200 रुपयाला. इथे किड रूम पण आहेत, हे बघा, complete kid rooms for under 50,000. तर आपण किड रूममध्ये बघूया काय काय ते. त्या किड रूममध्ये नाही तसं एक टेबल आहे, ते लॅम्प आहे, पेन्सिलच्या शेपमध्ये लॅम्प केला आहे. वॉच, ते असे बलून सोडलेले आहेत, lighting बलून. ते पुस्तकांसाठी डायरी केली आहे, चेअर आहे, ते छोट्या पोरांची अशी ती गादी आहे आणि ते म्हणजे आपण बॅग वगैरे ठेवू शकतो. ते त्यांचा सोफा, ते फ्रेम वगैरे म्हणजे इथे ना असं किड सेक्शनमध्ये असं म्हणजे इथे असे अनेक सेक्शन आहेत. इथे असे हे बॉक्सेस आहेत, हँकर आहे, छोटासा कबाट आहे. आणि इथे आपण लिहिलेलं आहे बघा काय काय याच्यात भेटत आहे. म्हणजे इकडे ह्या किड रूममध्ये म्हणजे इथे IKEAमध्ये असे एक छोटे रूम केले आहेत, त्यामुळे आपल्याला आयडिया येईल की जर आपलं बजेट समजा 50,000 असेल ना तर 50,000 बजेटमध्ये आपण ह्या गोष्टी आपण आरामात सेट करू शकतो. बघा अशी विविध ठिकाणी असे अरेंजमेंट केले आहेत, एक रूम टाईप. हे बघा असे चेअर्स आहेत, हे बघा मागे बाल्कनी, म्हणजे असं दाखवलं की बाल्कनीच्या बाहेर पण असं व्ह्यू आपण करू शकतो. आणि प्रत्येकाची तुम्हाला पाहिजे असेल ना प्रत्येकाची प्राईस लावलेली आहे. मेक रूम फॉर कम्फर्ट. इथे असे हे बघ इथे सोफा आहे, मिरर, इथे एक असा टेबल आहे, कबाट आहे मोठा, तिथे कपडे ठेवू शकतो, हँकर आहे. इथे एकदा येऊन तुम्हाला अशी आहे ना की तुम्हाला आयडिया येईल की इथे नक्की असे कोणकोणत्या वस्तू वगैरे आपल्याला भेटतात आणि ते किती प्राईसमध्ये येते. इथे ना ट्रान्सपरंट store बॉक्स आहेत, हे बघा जागा पण खूप आहे आणि फक्त 100 रुपयामध्ये. आणि मटेरियल पण मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे मटेरियलची, 100 रुपयाला आहे फक्त ते. इथे समोर ना Furniture एरिया आहे. इथे बघ असे ते टेबल आपण ठेवतो ना बाजूला, तसं सगळे टेबलचे डिझाईन वगैरे अलग अलग डिझाईनमध्ये आहेत. 1200 रुपयापासून तिथे चालू आहेत, 1200, हा 2490. आणि इथे सगळा Furniture चा एरिया आहे. म्हणजे इथे तुम्हाला डिझाईन म्हणजे एक डेमो पीस पण ठेवलेला आहे आणि खाली पण असे ठेवलेले आहेत वस्तू. kitchen मध्ये आपण जे यूज करतो ना शेल्फ, हे बघ असे 4 शेल्फ आहेत, फोल्डेबल आहेत ते आणि असे मोठे पण होतात ते. हे बघ इथे डेमो पीसवरती ठेवलेले आहेत. तिची प्राईस आहे 1000 रुपयाला. ते ना किड्ससाठी स्टूल्स, चेअर्स वगैरे सगळे फोल्डेबल आहेत. 299 रुपीला स्टूल्स आहेत आणि 700ला चेअर आहे. आणि हे बघा असे अलग कलरमध्ये आहेत आणि फोल्डेबल आहेत सगळे. ग्राउंड फ्लोअर तर झाला, आता फर्स्ट फ्लोअरला जाऊन बघूया. आणि आता आपण लॅम्पमध्ये आलो ना, हा टेबल लॅम्प आहे, डिझाईन पण भारी वाटते याची. ते टेबल लॅम्प फक्त हे बघ इथे वर्क लॅम्प आहे 399 रुपयाला. हे डिझाईन पण भारी वाटते. रिंग लाईट आहे, इन्स्टाचे रील वगैरे आपण जे करतो ना त्यासाठी रिंग लाईट आणि फोन होल्डर 3490ला. बऱ्याच प्रकारचे टेबल लॅम्प पण ठेवलेले आहेत 1490मध्ये. तर इथे आहेत फ्लोअर लॅम्प अलग अलग डिझाईनमध्ये आहेत. बलून शेप आहे, तिशी प्लेन सर्कल शेप आहेत. 2000पासून सगळं चालू आहे इथे. भिंतीवर वगैरे वरून लटकवतो ना ते इथे लॅम्प आहेत. त्याची प्राईस पण 1990, म्हणजे 2000पासून सगळं चालू आहे. 2000 आले किड सेक्शन. किड सेक्शनमध्ये आता पहिलाच आहे सॉफ्ट टॉय क्रामिंग 300 रुपयाला. पांडाज वगैरे ते बघा, मस्त वाटतं एकदम सॉफ्ट एकदम ते.
अच्छा, बाकीचे पण आहेत अजून. मला वाटलं फक्त पांडा आहे. ब्राऊन बिअर कप लिहिलं आहे. नाही, पण तो नॉर्मल पांडाच भारी वाटतो. हे 3 पांडा आहेत, सफेद पांडा आहे, लाल पांडा आणि तो mix colour black and white. 700 रुपयाला. हायदर मस्त. हा म्हणजे कापड आहे ना, जी क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी एक नंबर आहे. वरती जे शेल आहे ते एकदम जरा जाड कापड आणि खाली एकदम मऊ मऊ कापड. कसला भारी वाटतं बघ ऑक्टोपस.
हा कन्फर्म.
अरे इथे एक नाही ऑक्टोपस, इथे खूप मिक्स प्राणी आहेत रे सगळे. हा बघ, हा ब्ल्यू वेल, टायगर. हा टायगरच्या मिशा बघ कसल्या आहे. हा बघा शार्क केवढा आहे बघा तो, आणि 1000 रुपयाला बघ केवढा आहे तो. आणि इथे बेबी शार्क पण ठेवलेले आहेत. हे बघा 500 रुपयाला. वा. हे 500 रुपयाला बेबी शार्क. पांडा, ऑक्टोपस, वाघ, ब्ल्यू शार्क सगळे वगैरे भेटले आहेत. 1000 रुपयापासून इथे चालू आहेत. आणि बेबी शार्क 500 रुपयाला आहेत. 199 रुपयाला हे मार्कर पेन आहेत. कैची वगैरे 99ला इथे. बाथटब पण भारी आहे तिथे. त्याची प्राईस तर 700 रुपयाला. ते 4 स्पून आहेत एका पॅकेटमध्ये 27 रुपयाला. 27 रुपयाला 4 स्पून आहेत. हे बघा, ही थोडी वेगळी हिची क्वालिटी आहे. ह्या 33 रुपयाला हे 4 स्पून आहेत. 173 रुपयाला 6 प्लेट्स आहेत. हे आपण खाली पण बघितलेले, ग्राउंड फ्लोअरला ठेवलेत हे. हे 6 173 रुपयाला. इथे स्पून आणि फॉकचा सेट आहे 173 रुपयाला. फॉक, नाईफ आणि स्पूनचा सेट आहे 173 रुपयाला. त्यातमध्ये पीसेस पण खूप आहेत, 4 किंवा 5 पीस आहेत आतमध्ये प्रत्येकाचे. 173 रुपीजला. 167 रुपीजला 4 नॅपकिन. अरे हा भारी आहे टिफिन बॉक्स. कुत्र्याच्या शेपमध्ये असा टिफिन आहे. हा बघा, आणि बंद पण मस्त होतो. कान दाबले की बंद होतो तो, आणि कान ओपन केले की टिफिन ओपन. इथे खाली स्टीलचे आहेत छोटे छोटे फॉक, स्पून आणि नाईफ 279. हे बघा, स्टीलचे फॉक, स्पून आणि नाईफ आहे. एक सेट आहे 279 रुपीजला. इथे वर डिझाईन भारी केली आहे, सगळे असे ॲनिमल्स वगैरे लटकवलेले आहेत. माकड, ससा, अस्वल, वाघ, पण भारी वाटते इथे. ते वेस्टबिन आहे 99 रुपयाला फक्त, आणि दोन कलरमध्ये आहेत, व्हाईट आणि ब्लॅक. स्टोरेज बॉक्स असे मल्टिपल साईजमध्ये वगैरे ठेवलेले आहेत. आणि ते स्टार्टिंग प्राईस इथे याची 50 ते 100पासून चालू आहेत सगळे स्टोरेज बॉक्स. एकदम छोट्यात छोटा स्टोरेज बॉक्स बघायला गेला तर 50 रुपयाला आहे. आणि मोठा हा बघ, इथे एक मोठा ठेवला स्टोरेज बॉक्सवरतीच, त्याची प्राईज आहे 1090, बट इकडे तो 800 रुपयाला भेटतो आहे. बघा 250 रुपये. हे कसे इथे 5 लाकडाचे हँगर्स भेटतात 500 रुपयाला. 490 रुपयाची प्राईस आहे. लाकडाचे हँगर्स आहेत. आणि इथे ब्लॅक हँगर्सचे हे सेट आहे. हा 10 सेट भेटतो ब्लॅक हँगर्सचा फक्त 150 रुपयाला. बघा, 150 रुपयाला 10 पीस. आणि हँगर्स पण लाकडाचे हँगर्स मला मस्त वाटलं. ह्याचे 5 पीस भेटतात 350ला. ते हँगर पण असे वेगवेगळे आहेत. वरती आपण तो ब्लॅक हँगर बघितला, लाकडाचा हँगर बघितला, इथे एक बांबूचा हँगर आहे आणि ते सगळे प्लास्टिकचे हँगर्स वगैरे ठेवलेले आहेत. 100-150पासून सगळे चालू आहेत हँगर. मग हा सगळ्यात स्वस्त मला हाच वाटला, 149ला 10 पीस. क्लोथ स्टोरेज आहेत जे ओपन आहेत, म्हणजे जे आता बॅचलर वगैरे असतात ना त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. हे का किती शेल्फ आहेत बघा, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे एका दोन केले आहेत 1000 रुपयाला फक्त. 500 रुपयाला बघा 5 बॉक्स येतात शेल्फमध्ये. ही मोठी स्टोरेजमध्ये आपण सगळं छोटे स्टोरेज वगैरे काय असेल ना आपले ब्लँकेट्स वगैरे ते आरामात ठेवू शकतो आपण. त्याचे प्राईज येते 500 रुपयाला. हे चेअर सेक्शन आहे. चेअर्स पण इथे आहेत, 9000पासून चेअर्स आहे, 9000 6000ली चेअर्स आहे. हे बघा, ही सगळ्यात कम्फर्टेबल आणि सगळ्यात स्वस्तातली चेअर आता मला दिसली आहे 600 रुपयाला फक्त.
नक्की का नंतर सगळं 600ला फक्त ही बॅग आहे, चेअरची रक्कम आहे बघ.
हो नाही, सगळ्या चेअर्समध्ये बसायला पण कम्फर्टेबल एकदम. आणि त्यांची अशी रेंज पण 7000पासून चालू आहे, 7000, 9000, 10, 14, एका 10,990ली चेअर. आता आपण या चेअरवर बसलो आहे जी तुम्हाला आता दाखवली ना 10,000वाली चेअर, एकदम रिलॅक्स वाटते. आणि त्यांनी असे डेमो पीस ठेवलेत, आपण बसून वगैरे सगळं टेस्ट करू शकतो. हे बघा, पण असं मस्त रिलॅक्स वाटलं मला आता. चला आता आपण पुढे जाऊया. इथे चेअरचं सेक्शन झालं ना, इथे शेल्फ आहेत सगळे, शेल्फचं सेक्शन आहेत. 3000पासून चालू आहेत शेल्फ इथे. 1 1 2 3 4 5 6, 6 शेल्फ भेटतात. मगाशी आपण ते रॅक्स बघितलेलं ना, कपड्याचे रॅक्स, ते बघ कसे सेट होतात. वरती आपण जो आपला हँगर जसा सेट आहे तिकडे लावायचा आणि असे सेल्फ कन्सेप्ट भारी भारी आहेत रे इथे. नवीन नवीन असे कन्सेप्ट केलेले आहेत. कस्टमाइज your packs wardrobe, हे बघा इकडून असं नवीन नवीन लोकांना आयडिया तरी घेता येतात. आपला हा फर्स्ट फ्लोअर पण झाला आहे पूर्ण फिरून. तर चला आता आपण सेकंड फ्लोअरचे आपण फर्स्ट फ्लोअरला इथे आहोत. इथे बेडरूम आहे, बेड टेक्स्टाईल आहे, बाथरूम, त्याच्याबद्दल प्लॅनिंग एरिया, वॉर्डरोब आहे, चिल्ड्रन्स lighting. आता आपण जात आहोत सेकंड फ्लोअरवरती. तिकडे लिव्हिंग रूम स्टोरेज आहे, डायनिंग आहे, लिव्हिंग रूम, रग्स, टेक्स्टाईल म्हणजे kitchen. म्हणजे आपण घरगुती आता इकडे ना आता घरगुती आपला चाइल्ड सेक्शन झाला आहे आणि चाइल्ड सेक्शनसोबत जो ऑफिस सेक्शन आहे ना, चेअर्स, टेबल्स, लॅपटॉप, तो डेस्क, लॅपटॉपचा डेस्क, ते सगळं झालं आहे. हे बघ, इथे असे ग्लास आहेत. ग्लासचे त्यांची अमाऊंट आहे 699, म्हणजे 699ला 4 पीस आहेत. अरे बरं आहे, 699ला 4 पीस. हे बघा, हे आपल्या घरी असे आपण जे देतो ते ग्लासेस 450ला 4 पीस. एवढं मोठं काचेचं ग्लास फक्त 149 रुपीज. हे बिअर ग्लास पण 149 रुपीजला. काचेचे इथे बॉटल्स वगैरे पण आहेत, 200 रुपयापासून सगळे चालू आहेत. हे बघा, ही प्लेट आहे इथे 69 रुपयाला ही प्लेट आहे. आणि ते वाटी आहे, ती पण 69 रुपयालाच आहे. बरं आहे, our lowest price. Plates फक्त 69 रुपयाला प्लेट्स आहेत त्या सगळ्या. कोणते घ्या 69 रुपयाला प्लेट्स. इथे 6 ग्लासचा सेट आहे काचेचा आणि 2 त्यांनी दाखवायला ठेवले आहेत, सरळ ठेवले आहेत आणि 2 असे उलटे करून, म्हणजे 4 असे उलटे करून ठेवले आणि 2 सरळ करून ठेवले आहेत.
असे म्हणजे ऑपोजिट डायरेक्शनमध्ये ठेवले. हे बघ, हे बघ, इथे इथे इथे
आणि ते फक्त 399, 349 आहे बघा, 349ला 6 पीस आहेत.
300.
ते सगळे बाउल्स, डिशेस, ग्लास, बॉटल, म्हणजे सगळं kitchen च्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ना, हां डायनिंग एरिया,
डायनिंग एरिया किंवा डायनिंग टेबलवर यूज होणारे सर्व मटेरियल आहे.
हो डायनिंग एरिया किंवा kitchen रिलेटेड सगळ्या गोष्टी येते. बाउल, डिशेस, डिश ट्रेनर आहे, म्हणजे डिश सुकवायचं भांडं 199 रुपयाला. आणि हे बघ इथे 350 आहेत ना, असं हे एक भांडं आहे, त्याच्यामध्ये ह्या रॅकमध्ये आपल्याला इथे डिश सुकवू शकतो. इथे नॉर्मल आपण बाकीच्या भांडी तर इथे स्पून वगैरे ठेवू शकतो. धुतल्यानंतर हे ते ठेवू शकतो आपण. फक्त डिशचं पाहिजे असेल तर ते 199ला आहे आणि मिक्स पाहिजे असेल तर ते 350ला आहे. डिश वॉशिंग ब्रश 49 रुपयाला. हा बघा, हे बघा फूड कंटेनर एक बॉक्स आहे, 19 रुपयाला आहेत हे बॉक्स. ते असे अलग अलग साईजचे बॉक्स आहेत आणि इकडे तुम्हाला अशी आयडिया येईल म्हणून त्यांनी स्टिकर पण लावलेले आहेत. ते आपण भाजी वगैरे ठेवू शकतो, कडधान्य, कुठले मिक्स भाजी, काजू बदाम वगैरे असं ठेवू शकतो. भांडे आहेत ना, त्यांची झाकण आहे बघ कशी एकदम मजबूत दिलेले आहेत आणि असं त्यांना स्टीलचं पकड दिलं आहे. कारण ते असं पकड का दिलं ना त्याचं एक रिझन आहे. हे बघ इथे असे पाटी फरसाण, बिस्किट वगैरे असे ठेवलेले बॉक्समध्ये दाखवले आहेत. ते फरसाण वगैरे आपण नॉर्मल ज्या भरणीत ठेवतो ना ते कधी कधी नरम पडतात, म्हणून त्यांचं झाकण एकदम असं घट्ट केलं आहे. आहे फ्राईंग पॅन 1990ला आहेत तवे. हे बघा, आता आपण kitchen सेक्शनमध्ये फिरतोय ना, इथे असे अनेक प्रकारचे तवे वगैरे आहेत. त्यानंतर इथे कुकर, भांडी आणि पुढे असे चमच्याचे सेक्शन आहेत. इथे डिशेस, प्लेट्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे.
ही जशी भांडी इथे पण इथे म्हणजे सगळं अशी जी kitchen मध्ये उपयोगी वस्तू आहेत ना त्या सगळ्या ठेवल्या आहेत. प्राईज असे रिझनेबल रेट तर मला वाटले नाही ते kitchen मध्ये. काय काय गोष्टी रिझनेबल रेटमध्ये आहेत, पण काय काय गोष्टी थोड्याफार अशा महागच आहेत. इकडे पुढे आलो ना, kitchen च्या पुढे आलो तर इथे सगळं गार्डन decoration साठी आहे. बघा, ते प्लांट्स वगैरे असे ठेवलेले आहेत. हे डिझाईनसाठी असे फुलं आहेत. शोकेसची अशी फुलं ठेवली आहेत. हे बघा, शोकेसची अशी फुलं ठेवली आहेत. आर्टिफिशियल प्लांट्स 400 रुपयाला. असे टेबलवर किंवा स्टूलवर वगैरे ठेवायचे बाल्कनीमध्ये, एकदम भारी वाटेल. हे बघा, अशा टेबलवरती असे पॉट वगैरे ठेवले, एक नंबर वाटेल. इथे फ्रेम्स आहेत 99 रुपयाला फक्त. ते चेअर पॅड आहेत 40% ऑफ, 359 रुपयाला आहेत ह्या चेअर पॅड. आणि इथे आता पिलो सेक्शन चालू झालं आहे. उश्या बघा, एकदम मऊ मऊ उशी आहे. 249, 299, म्हणजे 250पासून चालू आहे इथे. हे बघा, हे welcome वगैरे असे डोरमॅट आहेत 229 रुपयाला. लो बजेटमध्ये जसं पाहिजे असेल ना तर हा बघा इथे 79 रुपीजला फक्त. हे बघा डोरमॅट 79 रुपीज. हे डोरमॅट झाले ना की आता इथे पुढे सोफा सेक्शन वगैरे आहे. आणि इथे असे डेमो पीस ठेवलेले आहेत. हे बघा, आणि इथे लिहिलं आहे 5 इयर वॉरंटी सोफासाठी वगैरे. इथे असे हे बघ, इथे असे विविध प्रकारचे असे सोफ्याचे डिझाईन ठेवलेले आहेत डेमो पीससाठी. तुम्ही बसून पण जरी टेस्ट करू शकतात. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा नक्की घेऊ शकता. त्यांची प्राईस पण लिहिलेली आहे. हे बघा, इथे एक लिहिलं आहे की we can deliver it for you, म्हणजे डिलिव्हरी पण देतात. आणि स्टार्टिंग डिलिव्हरी आहे 99 रुपयापासून. बेडरूम किंवा हॉलमध्ये आपण जे चेअर्स ठेवतो ना, relax chairs, arm chairs, pillow 5000पासून चालू आहेत सगळे चेअर्स इथे. हे TV unit section आहे. म्हणजे बघा, इथे एक त्यांनी डेमो पीस असा ठेवला आहे बघा, म्हणजे तुम्हाला इथे अशी आयडिया येईल की कसं आपलं TV unit घरी बनवायचं असेल तर. आणि ते तीन म्हणजे बरेच सारे असे इथे त्यांनी सॅम्पल पीस पण ठेवलेले आहेत. फिटरी आहे आणि इथे बिल काउंटर आहे. Thank you for visiting, see you soon. तर मित्रांनो, आता आपण बाहेर आलो आहे. आता आतमध्ये तुम्हाला सांगायचं झालं ना तर कमीत कमी किमतीपासून सगळ्या वस्तू चालू आहेत. म्हणजे आता चमचे बघाल तर 19 रुपयाला, 36 रुपयाला 4 चमचे, म्हणजे असे अनेक वस्तू आहेत कमी किमतीमध्ये. आणि इथे अशा काही गोष्टी आहेत ना, अशा डेमो पीससाठी पण ठेवले आहेत. मी जर तुम्हाला kitchen मध्ये काय बनवायचं असेल तर तुम्हाला तिकडच्या वस्तू किंवा TV unit, bedroom, हॉलमधल्या ज्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला इथे डेमो पीस वगैरे ठेवलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या बघून तुम्हाला ॲटलिस्ट आयडिया तरी येईल की तिकडे आपण काय काय नवीन करू शकतो. तर चला, आता मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.